पहिले तर जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आज आमच्या महिला आघाडीच्या दहिसर विधानसभेच्या अध्यक्षा वृषाली बागवे यांच्या नेतृत्वाखाली आज इकडे दहिसरमधील विधानसभेतील ज्या आमच्या महिला आहेत, ज्यांनी अनेक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलेले आहे, अशा सर्व महिलांना आज सन्मानित करणार आहेत. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम आहे. आपण ह्या शक्तीनगरमध्ये बघतोय, ह्या शक्तीनगरचा पूर्ण रस्ता हा पण मी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत निवडून आल्यानंतर तो पूर्ण केला होता. आज हे इकडे खुले मैदान होतं, इथे घाण होती, इथे शेड करून दिलंय. त्याचबरोबर चारी बाजूला प्रोटेक्शन वॉल बनवून एक चांगलं असं सोसायटीला आपण उद्यान तयार करून दिलं आहे. याच्यात सांस्कृतिक कार्यक्रम होतील, मुलांना खेळण्यासाठी हे मैदान उपलब्ध आहे आणि ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा घेण्यासाठी सुद्धा हे उद्यान आहे. ह्या विभागामध्ये राहत असला एक उमदा कार्यकर्ता म्हणजे अमोल कदम म्हणून होता, तो मागे मला कायम माझ्या पाठी लागायचा, मॅडम एवढं आम्हाला करून द्या.
आणि सन्मानित करतोय, कारण मोठ्या कार्यक्रमात त्यांचा सत्कार करायचा होता, पण आज शक्तीनगरची फेडरेशनची रिडेव्हलपमेंटची मीटिंग असल्यामुळे त्यांना जायचं आहे.
तर आज अमोलची सुद्धा आम्हाला आठवण येते, त्यांनी हे चांगलं काम केलं.
तरीसुद्धा आपण त्यांचा त्यांना सर्टिफिकेट देऊया आणि सन्मानित करूया.
क्या कल से सभी महिलाओं को पैसा आने का चालू हो गया. हमारी सरकार जो बोलती है वो काम करती है.
कालच आपला महिला दिन झालेली आहे.
हमारी सरकार कभी झूठ वादा नहीं करती है, इसलिए देवा भाऊ जब तक है तब तक ये योजना बंद नहीं होगी.
हॅलो, माननीय आमदार मनीषाताई चौधरीजी यांच्या हस्ते सुप्रिया कदम यांना एक सर्टिफिकेट देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे.
आम्ही हो नक्कीच आमच्या दहिसर विधानसभेच्या आमदार त्या स्वतः महिला असल्यामुळे आम्हाला गेले दोन वर्ष आणि आताचे तिसरं वर्ष असं महिला नेतृत्व आम्हाला मिळालेलं आहे.
जोरदार टाळ्या सगळ्यांनी.
कर्तव्यदक्ष आणि क कर्तव्य तत्पर, प्रयत्न आणि प्रयत्नशील याच्यातला जो फरक असतो तो आमच्या आमदारताईंकडे बघून आम्हाला कळतो.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी सहभागी व्हावं.
प्रयत्न म्हणजे नुसता प्रयत्न करून सोडून देणं, परंतु प्रयत्नशील राहणं म्हणजे तो प्रयत्न सातत्याने त्याचा पाठपुरावा घेऊन ते काम होईपर्यंत. बरं, आमदारताईंनी नुसतं एका स्तरावर नाही तर लहान मुलापासून महिला असो, ज्येष्ठ नागरिक असो, पुरुष असो, म्हणजे जी कामं सगळ्यांची जी असतात, प्रायव्हेटली कामं, सार्वजनिक कामं, हे अगदी म्हणजे सपाटा लावलेला.
सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पचरण करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात
आज तुम्ही दहिसर विधानसभामध्ये बघाल तर आमचे सी सी रोड सगळे बनत आहेत आणि हा जो आत्ता आमचा जो लोकार्पण सोहळा आहे हे सुद्धा हे मैदान अक्षरशः म्हणजे अशी बंजर जमीन होती, इतकं साफ वगैरे करून आज एवढं सुशोभीकरण करून आज एवढ्या ह्या कार्य स स्टेजला किंवा या ग्राउंडला इतकं चांगल्या प्रकारे सजवलेलं आहे. आणि आम्ही महिला दिनाचा औचित्य साधून आज सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा इथे ठेवलेला आहे. मुळात महिला दिन आणि महिला नेतृत्व आम्हाला मिळाल्यामुळे अजून महिला दिन काय साजरा करणार, की जिथे आमदार मनीषाताईच आहेत महिला, तर आमचा रोजचा दिवस हा महिला दिनासारखा आम्ही साजरा करतो. धन्यवाद.